नमस्कार, मी आशा. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा कल्याण उपशहर उद्योजक संजय गायकवाड यांनी आपल्या प्रभागात सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी श्रीरामाचे संगीताच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी या ठिकाणी भेट दिली. यावेळी कल्याण उपशहर उद्योजक संजय गायकवाड, देवानंद गायकवाड, शुभम गायकवाड तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. Bureau report, Discovery T V news.
मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम. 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 मेरे तन मन धड़कन में सिया राम राम है. मन मंदिर के दर्पण में सिया राम राम है. तू ही सिया का राम, राधा का तू ही श्याम, जन्मों जन्म का ही ये साथ है. मीरा का तू भजन, भजते हरि पवन, तुलसी
तू कितनी अच्छी है, तू कितनी कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.